तुमच्या स्वप्नातील प्लॉट आता तुमच्या बजेटमध्ये. आता तुमचं स्वतःच्या जागेचा स्वप्न साकार करा. मोस्ट वॉन्टेड 5 स्टार RanjangaonMIDC आणि शिक्रापूर जवळच्या निसर्गरम्य परिसरात आम्ही घेऊन आलो आहोत एक सुवर्ण संधी. प्लॉटिंगची खास वैशिष्ट्य: उत्कृष्ट कनेक्टिव्हिटी, RanjangaonMIDC आणि शिक्रापूर नगर रोडपासून जवळ. शांत आणि निसर्गरम्य वातावरण. जवळच मोर आणि पक्ष्यांचे वास्तव्य असलेल्या आंतरराष्ट्रीय पर्यटन स्थळ चिंचोली मोराची गावामुळे नैसर्गिक सौंदर्य. जिल्हा परिषद रोडला लागून आणि शेजारील प्लॉटिंगमुळे भविष्यात मोठी वाढ निश्चित. पाण्याची उपलब्धता: वर्षभर पाण्याच्या स्रोतामुळे निश्चिंत रहा. तुमच्या गरजेनुसार प्लॉट उपलब्ध. लहान प्लॉट 2 गुंठेपासून, मध्यम प्लॉट 11 गुंठेपर्यंत, मोठे प्लॉट 1 एकरमध्येही प्लॉट उपलब्ध. तुमच्या सोयीनुसार पेमेंट प्लॅन, हप्त्यांची सुलभ योजना. आता रोख रक्कम नसतानाही तुम्ही तुमचा प्लॉट बुक करू शकता. रोख पेमेंट: तुम्ही थेट रोख पैसे देऊनही प्लॉट घेऊन विशेष ऑफर, बायबॅक किंवा कॅशबुक ऑफरचा लाभ घेऊ शकता. तुमच्या गुंतवणुकीवर सुरक्षितता आणि विशेष सवलतींसाठी आजच बुक करा. एवढ्या सर्व सुखसुविधांसह प्लॉटची किंमत फक्त 1.5 लाख रुपये प्रतिगुंठा आणि फक्त 10,000 रुपयात बुकिंग करू शकता. अतिशय आकर्षक दरात तुमच्या बजेटमध्ये बसणारी ही संधी सोडू नका. आजच संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील जागेचे मालक व्हा. फोन किंवा व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा: 8793939587.